समृद्धी महामार्गाच्या यशस्वी निर्मितीनंतर नागपूर इथून मुंबई इथं पोहोचणं कमालीचं सुखद आणि जलद झालंय. समृद्धीनं संभाजीनगरला अवघ्या चार तासात जाता येतं, मात्र छत्रपती संभाजीनगर इथून पुणे इथं पोहोचणं अधिक आव्हानात्मक झालंय. यामुळे छत्रपती संभाजीनगर ते पुणे या सध्या अस्तित्वात असलेल्या वाहतूक कोंडीला टाळण्यासाठी नव्या महामार्गाची नितांत गरज होती. ही गरज ओळखून आता पुणे ते छत्रपती संभाजीनगर या दोनशे तीस किलोमीटर सहा पदरी ग्रीनफील्ड एक्सप्रेसवेची निर्मिती करण्यासाठी सामंजस्य करार होत आहे, याचा मनस्वी आनंद असल्याचं प्रतिपादन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. हॉटेल रेडिसन ब्लू इथं आज केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री Nitin Gadkari आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत पुणे ते छत्रपती संभाजीनगर या दोन महानगरादरम्यान नवीन एक्सप्रेस वे निर्मितीबाबत सामंजस्य करारावर स्वाक्षऱ्या करण्यात आल्या. या निमित्तानं आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी सार्वजनिक बांधकाम विभाग, महाराष्ट्र शासन व भारत सरकारच्या रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालयासमवेत या एक्सप्रेस वेबाबत सामंजस्य करारावर स्वाक्षऱ्या करण्यात आल्या. यावेळी महाराष्ट्र राज्य पायाभूत सुविधा विकास महामंडळाचे व्यवस्थापकीय संचालक ब्रिजेश दीक्षित, मुख्य अभियंता डी एन नंदनवार, उपसचिव मयूर गोवेकर आदी उपस्थित होते. हा नवीन एक्सप्रेस वे मराठवाड्यातील दुष्काळग्रस्त भाग असलेल्या बीड जिल्ह्यातील काही गावांना जोडून जातोय. दुष्काळग्रस्त भागाला विकासाच्या नवीन वाटा याद्वारे मिळणार असल्याचं उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी सांगितलं. हा महामार्ग पुणे येथील रिंग रोडला मिळेल. पुणे येथील ज्या ठिकाणी रिंग रोडला हा रस्ता मिळणार आहे त्या रिंग रोडसाठी भूसंपादन प्रक्रिया पूर्णत्वास आली आहे. पुण्यातील रिंग रोड रस्ताही एक्सप्रेसवेचे काम पूर्ण होईपर्यंत पूर्णतः तयार असेल असं त्यांनी सांगितलं. समृद्धी महामार्ग आता आपण गोंदिया चंद्रपूरपर्यंत जात आहे. गोवा नागपूर महामार्गाला आता गती दिली असून या कामासंदर्भात आवश्यक त्या नोटिसा काढल्या जात आहेत. महाराष्ट्रातला प्रत्येक भाग महामार्गाच्या जाळ्याशी जोडला गेला पाहिजे ही आमची भूमिका असून प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली केंद्रीय मंत्री Nitin Gadkari यांची भक्कम साथ असल्याचं गौरव उद्गार उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी काढले. पुणेचे छत्रपती संभाजीनगर या सध्या असलेल्या महामार्गावर वाहनांची वर्दळ ही अनेक पटीनं वाढली आहे. काही दिवसांपूर्वी मी स्वतः नगर ते छत्रपती संभाजीनगर मार्गावरील ही कोंडी अनुभवली. या दोन्ही महा महानगरांना जलद गतीनं जोडणाऱ्या एक्सप्रेसवेची नितांत गरज होती. त्या दृष्टीनं महाराष्ट्र राज्य पायाभूत सुविधा विकास महामंडळाची निर्मिती आपण केली. सध्या लवकरच असलेल्या मार्गालाही चांगले करण्याची गरज असून लवकरच हे काम पूर्ण केले जाईल असा विश्वास केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री Nitin Gadkari यांनी व्यक्त केला. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या मार्गदर्शनाखाली काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत पूर्व पश्चिम भागांनाही जोडणारे महामार्गाचे जाळे आपण निर्माण केले आहे. हा नवीन एक्सप्रेसवे मराठवाड्यातील काही भागाला कवेत घेऊन दक्षिण ते उत्तर दिशाशी जोडला जाईल.
असंही त्यांनी सांगितलं. सुरतपासून नाशिक मार्गे येणाऱ्या या एक्सप्रेस वेवरून सोलापूर महामार्ग व पुढे कर्नूल मार्गे कन्याकुमारीपर्यंत प्रवास जलद होईल, असं त्यांनी स्पष्ट केलं.